मुद्गल पुराणानुसार आपली जी चार युगं आहेत, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, ही एकमेकांमध्ये मिसळली आहेत. म्हणजे कशी की कलियुगामध्ये काही भाग त्रेतायुगाचा आहे, द्वापार युगाचा आहे, कलियुगाचा आहे. कसा तर त्याची कशी गणना आहे, कलियुगामध्ये कृतयुगाचा एक लक्षांश भाग आहे, त्रेतायुगात कृतयुगाचा शतांश भाग आहे, द्वापारात कृतयुगाचा दशसहस्रांश भाग आहे आणि त्रेतायुगात द्वापाराच्याही सहस्रांश भाग आहे आणि त्रेतायुगात कलीचा दशसहस्रांश भाग आहे, द्वापारात कलीचा शतांश भाग आहे, त्रेता सहस्रांश आहे आणि कृतदश सहस्रांश भाग. म्हणजे काय तर कलियुगातल्या एक लक्ष माणसामधला एक माणूस कृतयुगातला आहे, शंभर त्रेतायुगातले आहेत, एक एक हजार द्वापार युगातले आहेत आणि उरलेले जे आहेत अठ्ठ्याण्णव हजार आठशे नव्याण्णव हे कली प्रवृत्तीचे असतील असं मुद्गल पुराण सांगतं.